महानगरपालिका निवडणुकींचा प्रचाराचा अखेरचा दिवस आहे आणि जर आपण बघत आहोत की प्रत्येक पक्षातील प्रत्येक प्रभागातील जे उमेदवार आहेत त्यांची आज प्रचाराची लगबग जोमाने सुरू आहे. जर आपण इथे बघितलं तर प्रभाग क्रमांक एकशे तेरा मधील शिवसेनेचे शिंदे सेनेचे जे अधिकृत उमेदवार आहेत रुपेश पाटील यांनी आज प्रचंड शक्ती प्रदर्शन करत रॅली काढलेली आहे. आपण या रथात बघू शकतो की रुपेश पाटील यांच्यासोबत संदीप जळगावकर देखील आहेत, इतर कार्यकर्ते देखील आहेत. आपण पाहू शकता की जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी मतदार राजाला भेटण्याचा प्रयत्न ते करत आहेत. प्रभागातील काही समस्या असेल त्यांनी आतापर्यंत डोअर टू डोअर जाऊन ते थेट समजून घेतलेले आहेत. पण यानंतर आता आजचा शेवटचा दिवस असल्याने शक्ती प्रदर्शन करत ही रॅली काढण्यात आलेली आहे. तर प्रचंड मोठ्या संख्येने रिक्षा देखील आहेत. पुढचे जर बघितलं रथाच्या पुढे तर बाईक आहेत आणि प्रचंड महिला असतील, पुरुष असतील, या कार्यकर्त्यांची संख्या येथे आहे आणि कार्यकर्त्यांचा उत्साह, त्यांची घोषणाबाजी यावेळी पाहायला मिळते आहे. दादा, काउंटडाऊन सुरू झालेला आहे, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, मतदार राजाला काय आवाहन कराल आणि काय चित्र दिसतंय पुढचं?
नाही नाही, मला तर असं आठवत नाही शेवटचा दिवस आहे. आम्ही शिवसैनिक हा वर्षाचे बारा महिने म्हणजे दिवसाचे चोवीस तास तो काम करत असतो, त्यामुळे मला असं वाटत नाही की हा शेवटचा दिवस आहे म्हणून. हा शिवसैनिक आहे आणि हा शिवसैनिक म्हणजे बाळासाहेबांचे विचार घेऊन शिंदेसाहेब जे आलेले आहेत ते शिवसेनेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी सोबत आहे, आरपीआय सोबत आहे. आणि काउंटडाऊन तुम्ही बोलता ते चुकीचं आहे. म्हणजे आज परिस्थिती भांडूपची अशी आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथे धनुष्यबाणाच्या व्यतिरिक्त कधी काही चाललेलंच नाही. आणि त्याचबरोबर आमदार म्हणून ही विकासाच्या कामाची जी एक वर्षाचा पाढा मी आज बघतोय की लोक गल्ली गल्लीमध्ये हाच विचार करतात, दादा देखो हमारे पास हे काम हो रहा है, हमारे आता हा समोर जो उभा आहे तोही रस्ता मीच केलेला आहे. त्याच्यामुळे हे सगळं आता निवडणूक ही फक्त औपचारिक राहिलेली आहे. समोर जे उभे आहेत त्यांचं काय होईल मला माहिती नाही, परंतु ही फक्त आजचा दिवस, उद्या एक प्रचार बंद होतोय, परंतु पंधरा तारखेला मात्र इथे इथे आलेला प्रत्येक विभागातला राहणारा नागरिक हा धनुष्यबाण दोन नंबरचं बटन दाबणार आहे आणि मुंबई महानगरपालिका शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आणि भगवा झेंडा मुंबई महानगर फडकणार.
प्रश्न राजकारण सोडता आज एक वडील म्हणून आपल्या मुलाला नगरसेवक पदापर्यंत पोहोचताना आज ही भव्य रॅलीमध्ये तुम्ही दादांना बघताय, तर काय वाटतं एक वडील म्हणून?
नाही नाही वडील म्हणून नाही, हा प्रत्येक शिवसैनिक, हा माझी बहीण असेल, माझा भाऊ असेल, तो आज मुलगा म्हणून आलेला योगायोग असेल तो त्याचा, परंतु राजकारणामध्ये म्हणजे माझी आई पहिली शाखा प्रमुख, म्हणजे शिवसेनेचा बाळकडू आज आई शाखा प्रमुख, माझी बायको नगरसेवक होती, मी स्वतः नगरसेवक, दोन वेळा मी आमदार, म्हणजे हा शिवसेनेचा एक वसा घेऊन या भांडुपकरांसाठी आपण सतत काम करतोय. म्हणून आई वडील हा विषय तेवढा महत्वाचा नाही, शिवसेनेचा नगरसेवक या विभागात निवडून यावा आणि शिवसेनेचा नगरसेवक शिंदे साहेबांचे हात बळकट करावे, हाच एक उद्देश आहे.
रुपेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हम तुम्हारे
रुपेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। होणारं मतदान आहे, त्या मतदानानंतर आता बहुमतांनी कोणाचं पारडं जड होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.